पडेगाव येथील भारत करिअर अकॅडमीच्या आठ विद्यार्थ्यांची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याने यशवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते शॉल, पुष्पगुच्छ, हार भेट देऊन सत्कार करण्यात आलाय. यामध्ये पूनम डुकरे यांची बुलढाणा सिटी पोलीस, कविता रोकडे यांची नंदुरबार पोलीस, पूजा इंगळे यांची छत्रपती संभाजीनगर पोलीस, अभिषेक मतलबे यांची S R P F Pune, Shubham Raut Chhatrapati Sambhajinagar शहर police, Harshada Suradkar Jalna S R P F, Rajesh Bahure Jalna S R P F, Atish Jadhav Hingoli S R P F यांची निवड झाली आहे. या सर्व यशवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते शॉल, पुष्पगुच्छ, हार, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक शिवाजी गायकवाड हे होते. संचालक समाधान सुरडकर, अमोल कवडे, प्राध्यापक संतोष जाधव, नितेश सिंग यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दीपक रोकडे, सासेगावचे सरपंच दौलत घुगे, पालक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीक्षिता केंदळे यांनी केले तर आभार प्रदर्शन माया पवार यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शुभम अल्हाट, जयेश मराठे, वैभव जंजाळ, तेजस गुजर, पार्वती यादव, शीतल खाडे, पियुष जयस्वाल, विठ्ठल खलसे, वैशाली गाडेकर, उमाकांत आवरगड, व्यंकटेश पाले, सौरभ पाटील यांनी परिश्रम घेतले. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.